शहरात होणाऱ्या पाणीपुरवठा खात्यात मोठा भ्रष्टाचार होत असून अंमळनेर नगरपालिका नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. पाणीपुरवठा योजनेसाठी परिश्रम सोसायटीचे मजूर काम बघतात. हे मजूर प्रशिक्षण घेतलेले नाहीत. या योजनेत फिल्टर प्लांटवर pump operator, cleaning tank, valveman, fitter, technician, wireman यांना तांत्रिक प्रशिक्षण नाही. त्यामुळे हे मजूर पाण्यात मन मानेल त्या पद्धतीने तुरटी, क्लोरीन टाकतात. या मजूरला फक्त 250 रुपये रोज मिळतो. नगरपालिका 530 रुपये अदा करते. वरची मलाई इंजिनियर पांडू नेरकर सर्व मिळून खातात. पिण्याच्या पाण्यातून अतिरिक्त केमिकल गेल्याने नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. परिश्रम सोसायटीकडे वॉटर सप्लायचा अधिकृत परवाना नाही. पाण्यात टाकली जाणारी तुरटी सर्टिफाईड नाही. सरोदेने स्वतःच्या नातेवाईकला कंत्राट दिले आहे. बोगस तुरटी पुरविली जात आहे. नेरकरला दरमहा पाकिट मिळते आहे. त्यामुळे हा भ्रष्टाचार बिनबोभाटपणे सुरू आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या भ्रष्ट प्रकारावर एकही पुढारी बोलत नाही. या बोगस प्रकाराने एखाद्या दिवशी मोठे हत्याकांड घडण्याची शक्यता आहे. तरीही जिल्हाधिकारी गप्प बसले आहेत.